नाही, असा शब्द मला देता येणार नाही, नाही तर मीच अडचणीत येईल. <laughs> मला अडचणीत आणू नका.
ओ थोडं हे ना सरका म्हणा. ओ जी जी सर सर थोडं सरका ना.
पहिली यादी लोकसभेची जाहीर झाल्यानंतर
माईक माईक द्या ना माईक.
या ठिकाणी सोलापूरला परवाही आलेलो होतो आणि आज मुद्दामून संजय दादांच्या भेटीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
ओ रवी रवी ते माईक कुठे आहे? माईक माईक माझं केबल द्या.
या ठिकाणी जे खासदार आहेत विद्यमान,
ऑडिओच केबल द्या.
रवी सर, केबल दे.
त्यांना पुन्हा उमेदवारी दिली गेलेली आहे आणि त्याबद्दल दादांची नाराजी आहे.
रवी केबल द्या. रवी केबल द्या केबल.
फोनवर बोलणंही झालं होतं, मी आणि आमचे छोटे दादा आहेत त्यांचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं होतं. परवा मुंबईमध्ये आमची भेट झाली आणि देवेंद्रजी आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मुद्दामून देवेंद्रजींनी मला सांगितलं, बावनकुळे साहेब म्हणले की तुम्ही जाऊन जरा दादांना भेटून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही थोडं ऐकून घ्या, आणि ते ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.
नाराजगी जनतेची भावना प्रखर आहे.
काय झाली चर्चा?
नाही, नाराजी अजून दूर, तसं नाराजी दूर करायला मी आलो नाही. फक्त दादांच्या भावना काय आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत हे ऐकायला मी या ठिकाणी आलेलो आहे. मी सगळं ऐकूनही घेतलेलं आहे, काही गोष्टी लिहूनही घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी देवेंद्रजीकडे जाईल, बावनकुळे साहेबांना भेटेल आणि त्यानंतर पुन्हा या विषयावर मी त्याच्याशी चर्चा करेल आणि
बदल अपेक्षित आहे, बदल अपेक्षित आहे.
त्यांची नाराजी काय काय नाही ते सांगेल, त्यांचं म्हणणं काय ते मी त्या ठिकाणी सांगेल.
उमेदवार बदलणार आहे का साहेब? बदल होतोय.
नाही, तो अधिकार माझा नाही आहे, तो पार्लमेंटरी बोर्डाचा अधिकार आहे. आपल्याला कल्पना आहे, आमच्याकडे सीट दिल्लीहूनच त्या ठिकाणी ठरते, त्यामुळे तो अधिकार माझा नाही आहे. पण काही ठिकाणी नाराजी आहे, काही ठिकाणी साहजिक असतं, म्हणून पण या ठिकाणी विशेष करून दादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही, म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी आलेलो आहे. मला पाठवलेलं आहे, मी सगळं ऐकून घेतलेलं आहे. मी त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षश्रेष्ठीची राज्याशी चर्चा करेन.
मोहिते पाटील कुटुंबियांनी मागच्या निवडणुकीत ठरवून 1 लाख मतांचं लीड विद्यमान खासदारांना दिलं होतं, तरीही त्यांच्या ताकदीकडे का दुर्लक्ष केले जाते भाजपकडून?
कमिटमेंट पूर्ण केलं.
नाही, <clears throat> दुर्लक्ष केलं जातं असतला कुठलाही भाग नाही, आपल्याला कल्पना आहे. पण <clears throat> ticket जाहीर झाल्यानंतर निश्चित नाराजी त्यांची आहे आणि ती मोठी आहे, हे याबद्दल काही दुमतच नाही. काल परवा साहेबांचं आमचं तिघांची बैठकही त्या ठिकाणी झाली, त्या ठिकाणी मी बोललो आणि म्हणून तडकाफडकी लगेच, म्हणजे कालच बोललो आणि आजच मी या ठिकाणी सकाळी यायला निघालो. साहेब मला परत रात्री म्हणले की तुम्ही जाऊनच या, दादांना भेटून घ्या. मला वाटतं चर्चेने काही प्रश्न सुटत असतात, नसले तर पक्षश्रेष्ठी त्या बाबतीमध्ये मी सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर टाकेन आणि त्या ते निर्णय घेतील.
बाहेर समर्थक आक्रमक आहेत,
विद्यमान खासदारांच्या उमेदवारीला विरोध होता, तरी देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे.
सकारात्मक निर्णय नाही घेतला त्यांचा.
कुठेतरी मोहिते पाटलांबद्दल एक चुकीचा मेसेज वरती दिला गेलाय का असं?
नाही, कसं आहे, प्रत्येक ठिकाणी असं एकही ठिकाण नाही, म्हणजे माझ्या जिल्ह्यापासूनच मी म्हणेन की असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी सगळ्यांचं एकमत आहे म्हणून, सगळ्यांचं एकमत आहे म्हणून कुठेच नाही असं की एकमताने. मला वाटतं फक्त एखाद दुसरं ठिकाण सोडलं तर मी नाव उल्लेख करणार नाही, पण बहुतांश ठिकाणी 80% ठिकाणी आमदारचं काही म्हणणं असतं, एखाद्या दुसऱ्या कार्यकर्त्याचं काही असतं, अध्यक्षांचं काही असतं, पदाधिकाऱ्यांचं काही असतं. पण या ठिकाणचं जी नाराजी आहे मला वाटतं ती थोडी मोठीच आहे आणि म्हणून कुठे न जाता तडकाफडकी मी दादांना भेटायला या ठिकाणी आलेलो आहे.
मोहिते पाटलां
दादांशी सविस्तर चर्चा झालेली आहे, कुटुंबियांची पण माझी चर्चा झालेली आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये मी सर्व जे हकीकत आहे, त्यांचं म्हणणं आहे ते मी वरती पक्षश्रेष्ठींच्या कानावर टाकेल आणि त्यानंतर हा निर्णय होईल.
बाहेर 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 समर्थक आक्रमक आहेत, समर्थक आक्रमक आहेत, त्यांना काहीतरी आपल्याला
मोहिते पाटलांना विरोध करणारे
हात काढा ना, थोडं हात काढा,
शब्द द्यावा लागेल.
नाही, असा शब्द मला देता येणार नाही, नाही तर मीच अडचणीत येईल. <laughs> मला अडचणीत आणू नका. पण मी निश्चित सांगेल की चर्चा आमची सकारात्मक झालेली आहे, ते सर्व मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर त्या ठिकाणी टाकेल आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेईल.
नाराजी दूर होईल वाटतंय का?
पक्षामध्ये अंतर्गत कलहाचा फायदा दुसऱ्या पक्षाला होण्याची शक्यता आहे, मग याकडे काय तर ठोस पावलं?
थोडं हात तिकडे घे.
मी तेच म्हणतोय की पक्ष मोठा झाला की आता मी 35 वर्षाला मी निवडून येतोय पक्षामध्ये, पण पूर्वी फार असं नव्हतं. पण आता पक्ष मोठा झाला की कलही होतात, हे खरं आहे. म्हणजे कल म्हटल्यापेक्षा मतांतर होतात. दिग्गज नेते पक्षामध्ये आहेत. आता आमच्या सगळ्या राज्यात सगळ्यात मोठा पक्ष आमचा आहे, देशामध्ये मोठा आहे आणि त्यामुळे थोडेफार कुरबुरे असतात. म्हणून असं अडचणी असं असताना दुर्लक्ष का केलं असं असं समजण्याचं अजिबात कारण नाही. दादाचा शब्द आमच्यासाठी हा मोठाच आहे. विजयसिंग दादाचं वजन आमच्या पक्षामध्ये काय याची कल्पना मला पण आहे आणि म्हणूनच सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कुरबुरे आहेत, पण मलाच पहिल्यांदा या ठिकाणी मुद्दामून साहेबांनी या ठिकाणी देवेंद्रजींनी मला पाठवलेलं आहे. यावरून तुम्हाला कल्पना येईल की दादांचं वजन किती आहे पक्षामध्ये, त्यांची शब्दाला किंमत किती आहे. म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. या बाबतीमध्ये मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर टाकेल आणि ते निर्णय घेईल.
काही त्याच्यानंतर आहे का नाराजी?
नाराजी संपायची अपेक्षा आहे का? नाराजी संपायची अपेक्षा आहे का?
मला वाटतं चर्चेमधून सगळ्या नाराज्या संपत असतात. बोलणं झालं पाहिजे. चर्चा झाली नाही, बोललं नाही, आता मी नाही आलो, चालत राहिलं अजून 8 दिवस फॉर्म भरेपर्यंत, मग ते अजून तुम्ही किती ताणायचं असा विषय असतो. म्हणून चर्चा झाली पाहिजे, म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, तो सकारात्मक निर्णय होत असतो.
मागील
पण चर्चा आधी व्हायला पाहिजे होती का? म्हणजे हे उमेदवारी जाहीर करायच्या आधी जे अपेक्षित
तिकीट जाहीर व्हायच्या आधी चर्चा व्हायला पाहिजे.
विश्वासात घेतले
होतं मोहिते पाटील समर्थकांना ते आधी व्हायला पाहिजे होतं, कारण सर्वेमध्ये
नाही, चर्चा झालेली होती, सर्वे झालेला होता, चर्चाही झाली होती असं नाहीये. पण चर्चा झाल्यावर इतकं टोकाचे वाद असतील किंवा <clears throat> एवढ्या मोठ्या प्रमाणात रोष असेल असं आम्हालाही वाटलं नव्हतं, पक्षालाही वाटलं नसेल, वाटलं नव्हतं.
रोज
पण आज इथे आल्यावर मी बघतोय, आपणही बघतायत किती मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, घोषणाबाजी करतायत, त्यांची नाराजी किती आहे हे आपल्याला दिसतंय. त्यामुळे मी सर्व ही हकीकत पक्ष त्यांच्या करावा लागेल.
पक्ष निर्णय चुकला का साहेब?
निश्चित ते त्या संदर्भात दखल घेतील.
मागील 10 वर्षापासून जिल्ह्यात मोहिते पाटलांना विरोध करणारे काही नेते आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून महायुतीत आलेले आहेत. काही नेते पूर्वी भाजपमध्येही होते की जे मोहिते पाटलांना विरोध करत होते, तो एक सुप्त विरोध होता आणि आज या उमेदवारीचा निर्णय हा या विरोधातून या सर्वांनी एकत्र येऊन केवळ मोहिते पाटलांना मर्यादित ठेवण्यासाठी हा उमेदवारीचा निर्णय झाला आहे, असे मोहिते पाटील समर्थकांमध्ये चर्चा होताना दिसून येत आहे.
मला वाटतं विजयसिंग दादा मोहिते पाटील यांचं सामाजिक असेल, राजकीय असेल, वजन किती आहे याची आपल्या सर्वांना कल्पना महाराष्ट्रालाच आहे, आम्हाला नाही.
त्यामुळे नाराजी.
महाराष्ट्राला जी कल्पना आहे त्यामुळे त्यांना डावलण्यासाठी काही केलं गेलं किंवा मुद्दाम त्यांना ठीक आहे की लोकांना वाटत असेल की यांना डावललं गेलं पाहिजे किंवा यांच्यावर अन्याय झाला पाहिजे किंवा यांचं ऐकू नका असं वाटत असेल, आणि प्रत्येक ठिकाणी थोडंफार असतं, इथे आहे इथे असेल, परंतु मला वाटतं पक्ष त्या बाबतीमध्ये सगळ्यांचं ऐकून घेत असतो. पक्षाकडून असं कुठलंही कुणावर कुरघोडी होणार नाही. आणि ते पक्षश्रेष्ठी आहे, दादांची किंमत, दादांचं वजन याची आम्हाला सगळी कल्पना आहे. जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय वल आहे, वजन आहे याची आम्हाला कल्पना आहे. त्यामुळे असं कुठेही होणार नाही.
या निर्णयामुळं.